हा? दिलीप भाऊ, जोडी कसं काय आपली दाताला?
कोणासाठी? दोन दात, चार दात.
दोन चार.
हा.
चार कोणतं आहे?
हे.
ते चार आहे का?
हो.
हे दोन दात.
हो.
कामा गिमाला कसे आहे?
लावून देऊ अवताला, गाडीला खायला.
चालू आहेत कामाला?
हो.
मग काय किंमत काय सांगायची?
एक लाख पाच हजार सांगायलो.
एक पाच सांगायची.
हो.
काही व्यवहारात आलं तर कमी जास्त होईल?
हो हो.
बरं, काही मारते गिरते का पण?
काय नाही मारणार नाही, काय नाही, काय नाही. लेकराला धरा की बाईला.
मारणार नाही ना?
नाही.
मग नंबर सांगून दे एकदा आपला.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
झिरो सात.
झिरो सात.
अडुसष्ट.
अडुसष्ट.
एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरं, ठीक आहे भाऊ. हा.
हो.
आज बाजार लय भरला पण नाही.
हम्म.
कसं काय मागचा बाजार नव्हता एवढा?
नाही, लई पतला होता.
हां, बैल लय झाले, व्यवहार व्हायला लागले.